नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला कांदा पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याचशा समस्या जाणवतात, खास करून या बदलत्या वातावरणामध्ये, ज्यामध्ये आपल्याला सकाळी सकाळी भरपूर जास्त थंडी, धुई, त्याच्यानंतर दुपारनंतर टेम्परेचर वाढायला सुरुवात होते आणि रात्री पुन्हा वारं सुरू होतं. म्हणजे अशा जे वातावरणामध्ये होणारे बदल आहेत याच्यामुळं कांद्यावर वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य रोग आणि जीवाणूजन्य रोग आपल्याला पाहायला मिळत आहेत. परिणामी काय होतं की कोणतेही रासायनिक बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वापरूनसुद्धा त्याच्यावर काही फरक पडत नाही आणि ही समस्या जी आहे ही भरपूर शेतकऱ्यांना जाणवते. तर मग अशात आता शेतकरी हात बोलवतोय आणि नक्की करायचं काय हा मोठा प्रश्न पडतो. तर अशाच माहितीवर आपण आज पूर्ण व्हिडिओ हा घेऊन आलेलो आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कांदा पाहत असाल की कांदा जो आहे तुम्हाला हा काही ठिकाणी सडलेला दिसेल आणि काही ठिकाणी आता चांगल्यापैकी रिकवर झाला आहे. तर तुमचा असा समज असू शकतो की हा जो कांदा आहे हा सडायला लागला आहे, पण मुळात असं नाही आहे. तर हा कांदा जो आहे हा सडून रिकवर झालेला आहे. म्हणजे सड लागल्यानंतर आपण त्याच्यावर एक ट्रीटमेंट केली, फक्त आणि फक्त एकच ट्रीटमेंट केली आणि त्याच्यानंतर हा कांदा जो आहे हा पूर्ण रिकवर व्हायला लागला आहे. आणि विशेष म्हणजे आता बुरशीचा कुठेही प्रादुर्भाव त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. तर याच्यासाठी आपण काय वापरलं, किती वेळा वापरलं आणि कसं वापरलं, तर याचीही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं होईल की त्यांचा विश्वास बसणार नाही, परंतु हे जैविक खत आहेत आणि नेहमी तुम्हाला पहा, जरी तुम्ही रासायनिक शेती करत असाल पण कळत न कळत तुम्ही जैविक दिल्यानंतरच त्याच्यावर बराचसा इफेक्ट पडतो. आणि आपण आपल्या वैयक्तिक कांद्याला सुद्धा हेच केलं होतं. ज्यावेळी सुरुवातीला आपण प्रिव्हेंटिव्ह डोस दिला होता तर प्रिव्हेंटिव्ह डोसमध्ये सुद्धा यांचाच वापर केला होता. तर त्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या दोन बुरशींचा वापर केला होता की ज्याच्यामुळे जमिनीमध्ये जी काही बुरशी असेल, सोबत रोपाला जी काही बुरशी असेल तर ही पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. आणि त्याच्यासाठी आपण वापरलं होतं ट्रायकोमिन आणि सुडोमिन. तर हे ते दोन जोडी आहे जी ट्रायकोमिन आणि सुडोमिन आहे. तर एकंदरीत यांचा जर बॅक्टेरिया काउंट पाहिला तर 5 × 10⁹ जवळजवळ 5 बिलियनचा बॅक्टेरिया काउंट आहे. आणि एवढा बॅक्टेरिया काउंट फक्त 200 ग्रॅम जो आपल्याला 1 एकरच्या क्षेत्रासाठी सफिशियंट आहे. आणि कोणत्याही बुरशीजन्य रोगांपासून सुटका मिळवण्यासाठी किंवा बुरशी जी आहे यांच्यापासून सुटका मिळवण्यासाठी या दोन स्पेसीज खूप महत्त्वाच्या आहेत आणि अत्यंत इफेक्टिव्ह आहेत. कमी पैसे लागतात, कमी वेळ लागतो, कमी खर्चसुद्धा लागतो आणि रिस्क फ्री ही ट्रीटमेंट आहे. याच्यामध्ये तुम्हाला जमिनीमध्ये जी काही बुरशी असते, विल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवतो किंवा फ्युजेरियमची बुरशी लागते किंवा इतर मर रोग जाणवतो, बुरशी लागते, कांद्यासारखी सडीचा, कांद्यावर सडीचा जसा प्रादुर्भाव जाणवतो, तर या गोष्टींसाठी ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या दोन स्पेसिस ज्या आहेत अत्यंत इफेक्टिव्ह आहेत आणि कमीत कमी कालावधीमध्ये यांचा रिझल्ट पाहायला मिळायला सुरू होतो. आता आपण काय करतो की सरासरी नेटिव्ह मारतो किंवा इतर बुरशीनाशकांचा वापर करतो, मग ते कॉन्टॅक्ट असतील, सिस्टमिक असतील किंवा कॉन्टॅक्ट अँड सिस्टमिक फंगिसाईड असतील, तर यांचा इफेक्ट येण्याला आपल्याला कमीत कमी आठवडा निघून जातो. आणि या परिस्थितीत जर त्यांचा रिझल्ट मिळालेला नसेल तर आपला कांदा जो आहे आणखी डॅमेज व्हायला सुरू होतो. पण इथं आपण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्यानुसार हा ट्रायको आणि सुडो जो आहे हा आपण तिसऱ्या दिवशी दिला होता, म्हणजे लागवडीपासून तिसऱ्या दिवशीपर्यंत प्लॉट जो आहे जवळजवळ 15% सड लागलेला होता. आणि आता मात्र जर परिस्थिती जशी पाहिली तर जी सड लागली होती ती तिथंच थांबली. 24 तासाच्या नंतर पूर्णपणे बॅक्टेरिया जो आहे हा पाण्यामध्ये डिझॉल्व्ह झाला, म्हणजेच त्याचं वर्किंग सुरू झालं आणि तिथून पुढच्या काही काळातच म्हणजे काही तासामध्ये आपल्याला बुरशीवर नियंत्रण मिळायला सुरू झालं. आणि याच्यामुळं कांदा पिकावर जी काही बुरशी लागते तर त्याच्यासाठी हा ट्रायकोमिन आणि सुडोमिन अतिशय इफेक्टिव्ह आहे. आणि हे मी तुमच्यासाठी खास करून याचा जो कंटेंट आहे हा हायलाईट करतोय, हे त्याच्यासाठी की शेतकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हा बॅक्टेरिया काउंट जो आहे याच्याबद्दल माहिती नाही आहे आणि बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी जे म्हणतात की आम्ही जैविक वापरतो पण आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही. त्याचा रिझल्ट मिळाला नाही कारण त्याचा जो बॅक्टेरिया काउंट आहे हा सफिशियंट नाही आहे. हा बॅक्टेरिया काउंट जो आहे हा 5 × 10⁹ म्हणजे 5 बिलियनचा याच्यामध्ये काउंट आहे, जो सफिशियंट आहे 1 एकरच्या कांदा क्षेत्रासाठी किंवा कोणत्याही क्षेत्रासाठी ज्याच्यामध्ये तुमचं वेगवेगळं पीक असेल, मग कांदा असेल, लसूण असेल किंवा इतर कोणतेही पीक असेल, फळबाग असेल, सगळ्यांसाठी हा 200 ग्रॅम इफेक्टिव्ह आहे. आणि तुम्हाला जर हा मिळत नसेल तर आता आपलं जे शॉप सुरू होतंय भार्गव ॲग्रो सर्व्हिसेस, ज्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिकवर जास्त भर देतोय, त्यासोबत रासायनिकवर सुद्धा आपण काम करतोय. तर तुम्हाला जर हे मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथं तुम्ही मागवू शकता. अत्यंत कमी किमतीमध्ये, रिझनेबल प्राईस आहे. फक्त तुम्हाला याला येण्यासाठी एक 2-3 दिवस वेळ लागेल, तेवढंच फक्त तुम्हाला त्रास आहे. बाकी तुम्हाला हे घरपोच पाहिजे असेल आणि तुम्हाला ज्या दिवशी पाहिजे त्याच्या अगोदर कमीत एक आठवडा सांगायचे, हे तुम्हाला तुमच्या घरपोच मिळेल, बाय पोस्ट, बाय कुरिअर किंवा बाय ट्रान्सपोर्ट. तर तुम्हाला जर कोणतीही क्वांटिटी पाहिजे असेल किंवा कितीही पाहिजे असेल तरी तुम्ही संपर्क करू शकता. आणि विशेष म्हणजे भार्गव ॲग्रो सर्व्हिसेस हे आपलं शॉप आहे जे आता सुरू होतं आहे काही दिवसामध्येच. याचे लायसन्स वगैरे जी प्रोसेस जी आहे आता चालू आहे आणि शेतकऱ्यांसाठी सांगितल्याप्रमाणे आपण होम डिलिव्हरीसुद्धा चालू करतोय. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला ट्रायकोमिन आणि सोडोमिन ज्याचा बॅक्टेरिया काउंट जो आहे 5 बिलियन आहे, 5 × 10⁹ हा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर भार्गव ॲग्री सर्व्हिसेसला कॉल करा आणि आत्ताच घरबसल्या मागवून घ्या, तेही रिझनेबल प्राईसमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलेल्या क्लिपमध्ये रिझल्ट कसा वाटला हा नक्की कळवा, कारण शेतकऱ्यांचं समाधान होणं हा एक आपला पहिला एम आहे. आणि जिथं आपण बऱ्याच शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांची एकच प्रतिक्रिया होती की खरोखर आमचा विश्वास नव्हता पण आज आमचा कांदा वाचला.
हेच जे वाक्य आहे हेच जरी ऐकलं तर एक शेतकऱ्यांचं समाधान होतं आणि माझंही समाधान होतं. मित्रांनो, असेच माहितीसाठी आपल्या Green gold agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि तुम्हाला जी समस्या जाणवते आणि ती समस्या जर सॉल्व्ह होत नसेल तर त्याची कमेंट मात्र तुम्ही नक्की करा आणि तुमची जी समस्या आहे त्याच्यावर व्हिडिओ तर बनवला जाईलच, पण एक प्रॉपर सोल्युशन कमी खर्चामध्ये किंवा एकदम प्रॉपर व्यवस्थापन त्याच्यावर तुम्हाला सांगितलं जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.